आज आपण कुरकुरीत अशी अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत. अळूवडी करत असताना बऱ्याचदा अळूची पानं खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवतात किंवा वडी करताना वडीचा रोल व्यवस्थित होत नाही आणि तळल्यानंतर या वड्या तेलामध्ये सुटतात. त्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून मस्त अशी कुरकुरीत तुमची अळूवडी बनवून तयार होईल. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमध्ये दोन प्रकारची अळूची पानं मिळतात, एक वडीसाठी वापरली जातात आणि एक आमटीसाठी वापरली जातात. तर वडीसाठी आपल्याला ही छान अशी हिरवट कलरची अळूची पानं घ्यायची, ज्याच्या कडेच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या लेयर्समध्ये असतात आणि त्याचा देठ असं हे काळपट कलरमध्ये असतं. त्याच्या शिरा सुद्धा थोड्याशा ब्राऊन कलरमध्ये असतात आणि ही अळूची पानं अळूवडी केल्यानंतर अजिबात घशात खवखवत नाही. ज्याचा देठाकडचा भाग हिरवा असतो, पानांचा आकार गोलाकार असतो आणि अगदी पातळ पानं असतात ना, ती अळूची पानं घशामध्ये खवखवतात. त्यामुळे आपल्याला ती अळूची पानं अजिबात घ्यायची नाहीये. वडीसाठी इथे मी 8 ते 10 अळूची पानं घेतलेली आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. अळूवडीचा रोल आपल्याला व्यवस्थित करता यावा यासाठी ही एक स्टेप आहे. तर वरचं जे देठ आहे ते सुरुवातीला काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्या ज्या शिरा आहेत ना त्या सुद्धा काढून घ्यायच्या. या पानांच्या शिरा थोड्याशा जाडसर असतात, त्यामुळे रोल करताना आपली अळूवडी फाटू शकते. तर ह्याच्या जेवढ्या जाड शिरा दिसत असतील ना तेवढ्या शिरा काढून घ्यायच्या. पान फाटणार नाही याची काळजी घ्यायची. थोड्याशा वरूनच आपल्याला ह्या शिरा कट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या थोड्याशा मोठ्या शिरा दिसत असतील त्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. लाटल्यामुळे दोन्ही साईडनं जे पान आहे ते एकसारखं तयार होतं आणि आपल्या वड्या करताना वड्यांचा रोल व्यवस्थित होतो आणि तेलामध्ये गेल्यानंतर ह्या वड्या अजिबात सुटत नाही. याच पद्धतीने सगळी पानं तयार करून घेऊया. आता वडीसाठी लागणारं साहित्य पाहूया. एक जोडी लसूण, 7 ते 8 मी इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे धने, 2 चमचे जिरे आणि एक मुठभर एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटण तयार करणार आहोत. यामध्ये धने, जिरे, हिरव्या मिरच्या आहेत त्या अशा तोडून घालायच्या, म्हणजे त्याची पेस्ट लवकर होते. यामध्ये भरपूर सारा लसूण घालायचा, एक जोडी कोथिंबीर आहे ती घालायची. पाणी न घालता ह्याची आपल्याला जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वडीसाठी लागणार आपण इथे पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 कप एवढं चण्याचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात 300 ग्रॅम एवढं हे पीठ आहे. यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं, यामुळे वडीला छान कुरकुरीतपणा येतो. अर्धा चमचा हळद, 1 चमचाभर लाल काश्मीरी मिरची पावडर घालायची. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. यामध्ये 2 चमचे आपण सफेद तीळ घेतलेले आहेत ते घालून घेऊया आणि यामध्येच आपल्याला 1 चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे चण्याचा पदार्थ पचायला हलका जातो. हातावरती या पद्धतीने कुस्करून यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आणि वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घालून घेतलेलं आहे. त्याच्यातलं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि हे मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही करायचं नाहीये, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं, ह्याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि एकसारखं स्मूथ आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी मला 1 ग्लास एवढं इथं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा थोडंसं कमी किंवा जास्त सुद्धा पाणी लागू शकतं.
पीठ खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आपलं इथं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता एक पूर्वतयारी करून घ्यायची. गॅसवरती आपण ज्यामध्ये वड्या उकडणार आहोत ते पाणी गरम करायला ठेवायचं आणि ज्या चाळणीमध्ये आपण वड्या लावणार आहोत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. यामुळे वड्या चाळणीला अजिबात चिटकत नाही. आता आपण वड्यांना पीठ लावून घेणार आहोत आणि याचा रोल तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एक मग मोठं ताट घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण हे पान ठेवून घेतलेलं आहे. तर पानाची जी उलटी साईड आहे जिथून आपण शिरा कट करून घेतलेल्या आहेत त्या साईडनं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला अगदी काटोकाट असं लावून घ्यायचं आहे. जी गुळगुळीत बाजू आहे ती खालच्या साईडलाच आपल्याला ठेवायची आहे. आता याच्या विरुद्ध साईडला आपल्याला दुसरं पान लावून घ्यायचं आहे आणि त्याला सुद्धा काटोकाट असं आपण पीठ लावून घ्यायचं आहे. आता सगळी पानं आपण ह्याच पद्धतीने लावून घ्यायची आहेत. तर इथं मी 4 पानं इथे लावून घेणार आहे. जर पानं खूप छोटे असतील तर तुम्ही 4 पेक्षा जास्त पानं सुद्धा इथे लावू शकता. आपल्याला जितका मोठा रोल करायचा आहे त्या पद्धतीने आपल्याला पानं लावून घ्यायची आहेत आणि सर्व पानांना एकसारखं आपल्याला इथे पीठ लावून घ्यायचं आहे. तर पीठ खूप जास्त जाडसर लावायचं नाहीये, अगदी पातळ असं ह्याला थर तयार करून घ्यायचा आहे आणि लावून घ्यायचा आहे. आता साईडनं आपण फोल्ड करून घेत असताना खालचं पान आहे ते बरोबर या वरच्या साईडला आलं पाहिजे. या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं म्हणजे वडी आपली अजिबात कडेनं सुटत नाही. आता वरच्या साईडला सुद्धा आपण पीठ लावून घेणार आहोत. पिठाचा खूप जास्त मारा करायचा नाहीये, नाहीतर मग पिठामुळे आपली वडी ही फक्त पिठाळ लागते आणि अळूवडीची टेस्ट त्याच्यामध्ये येणार नाही. त्यामुळे खूप जास्त पीठ लावू नका. या पद्धतीने हलकंसं पातळ असं पीठ लावून घ्यायचं आणि त्यानंतर वरच्या साईडने याचा रोल तयार करून घ्यायचा. रोल तयार करत असताना थोडासा दाबून रोल तयार करून घ्यायचा, म्हणजे ह्यामध्ये अजिबात जागा राहत नाही आणि व्यवस्थित असा पोकळ न होता आपला अगदी गोलाकार एकसारखा असा रोल तयार होतो. आणि रोल बरेचदा चपटा सुद्धा करतात किंवा काही लोक गोलही करतात. तर इथं मी गोल अशी ही अळूवडी बनवून तयार करून घेतलेली आहे. आता ही तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून देऊया आणि याच पद्धतीने आता आपण बाकीचे सुद्धा सगळे रोल तयार करून घ्यायचे आहेत. तर इथं मी 8 ते 10 पानं घेतली होती, त्यामुळे माझे इथे 3 मोठे रोल बनवून तयार झालेले आहेत. वडी वाफवण्यासाठी आपण इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यावरती ह्या वड्या ठेवून 20 मिनिटं वाफवून घ्यायच्या आहेत. 20 मिनिटांनंतर झाकण काढून पाहायचं आहे आपली वडी शिजली का नाही हे पाहण्यासाठी यामध्ये एक सुरी रोवून पाहायची. सुरी व्यवस्थित अशी क्लीन निघाली, त्याला पीठ अजिबात चिकटलेलं नसेल तर समजायचं आपल्या वड्या इथे व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. आता आपण या वड्या काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. चाळणीला आपण तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे या पद्धतीने थोडीशी हलवून आपण ही वडी काढून घेऊया. वडी बघा अजिबात खाली चाळणीला चिटकत नाहीये आणि व्यवस्थित अशी गोलाकार आपली इथे वडी बनवून तयार झालेली आहे. एका साईडला वड्या तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर ह्याला शालो फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. वड्या कट करताना वड्या जर थोड्याशा पातळ अशा कट केल्या तर त्या छान कुरकुरीत होतात आणि थोड्याशा जाडसर आकारामध्ये जर वड्या कट करून घेतल्या तर त्या वरून कुरकुरीत तर होतातच, पण आतून थोड्याशा सॉफ्ट होतात. तुम्हाला जशा हव्या त्या पद्धतीने वड्या कट करून घ्यायच्या आहेत. इथं मी अर्धा इंचाच्या आकारामध्ये ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. याच्यातील मी अर्ध्याच वड्या इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या वड्या मी अशा डब्यामध्ये भरून घेतलेल्या आहेत.
या वड्या 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये छान टिकून राहतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ह्या तळून खाऊ शकता. आता इथं आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये ह्या वड्या सोडून घ्यायच्या आहेत. एका वेळेस तेलामध्ये 7 ते 8च वड्या घालायच्या आहेत. जर खूप जास्त वड्या एकदम घातल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग वड्या तेलामध्ये सुटतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती एकसारख्या आपण ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. एक साईड तळून झाली की दुसऱ्या साईडने सुद्धा आपण याला पलटी करून घेऊया. वड्या तेलामध्ये तळल्यानंतर सुद्धा वड्या अजिबात तेलामध्ये सुटलेल्या नाहीयेत आणि मस्त अशा आपल्या इथे कुरकुरीत अळूवडी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही वडी काढून घेऊया. आता श्रावण महिना म्हटलं ना की भरपूर पालेभाज्या आणि फळभाज्या मार्केटमध्ये येतात आणि त्याच वेळेस तुम्हाला आळूची पानं सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतील. तुम्ही जर यापूर्वी कधी अळूवडी बनवली नसेल किंवा बनवणार असाल तर या पद्धतीने अळूवडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. भरपूर लेयर्स असणारी अशी ही मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अळूवडी बनवून तयार होते.
सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरा आणि अशाच पद्धतीने अळूवडी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.